ते जर म्हटलं बोलायचं तर काय करणार? नाही, मग ते जर म्हटलं बोलायचं तर विषय तो आहे ना.
मला ठरवलं, मला फसा द्यायची का?
मी कसं देऊ तुम्हाला?
मी बोलले ना.
पाटलाला विचारते बोलणार आहे.
मी बोलले इथं.
थांब ना यार, 2 मिनिट, 2 मिनिट थांब ना.
सुनानी घेऊन ती याच्यामध्ये कॅबिनेटमध्ये.
आहे का लिहिलेलं तसं?
मी तुम्हाला काय म्हणलं, आणलंय आणि तुम्ही म्हणलं वाचा आणि तुम्ही ठरवा. मी असं नाही म्हणलं की ते फक्त आणलंय म्हणले.
काय बोलत
आम्ही कसे वाचणार ते कागद अगोदरच, तुमच्या अगोदर?
वाचित नाही तर काय मला लागेल वाचून?
आपण मी काय वाचून दाखवलं?
अरे तुम्ही एवढी ताट मारायला लागले, दबावायला लागले बाहेर. आणि काय करेन, आणि काय करेन तुम्हाला ते 2 दिवस साथ देते मंत्री.
सर नाही पण मग तुम्ही आम्हाला सगळं स्वभाव हे म्हणल्यानंतर आम्ही पण कसं होतं, आम्ही वाचून ते नाही दाखवलं.
मग मग तुम्ही वाचून दाखवलं, तुम्हाला नाही दोषी धरणार, कुणाला धरणार?
मी माझे कागद सकाळी जे लिहून नेलं तुमच्याकडून ते वाचून सांगितलं. मी आपल्याला काय
करायचं आणि तो काय लिहून आणलंय कुठलं काय त्याला पडते.
कसं विचारणार तुमच्या अगोदर ते कागद आम्ही कसे पाहणार?
मग मला काय सांगत
एवढंच बोलतो.
तुम्हाला समोर समोर उघडं नाही पाडायचं, मला पाडून मला पैसे द्यायचे का?
मी कसं तुम्हाला उघडं पाडणार? मी कसं उघडं पाडणार तुम्हाला?
अरे एक मिनिट.
आम्ही कसं पाडणार फक्त
तुम्ही जे बोललं तेच बोलणार मी.
नाही नाही नाही, मी कसं बोलून ते कागद जे आहे ते तुम्हाला सांगितलं आणले, पहा, तुम्हाला योग्य वाटलं तुम्ही बोला ना. त्याच्यामध्ये तो अधिकार मी थोडंच घेतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.